तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सौरभ आणि मी आपलं स्वागत करतो yavatmal Cityच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण yavatmal navratri darshan करणार आहोत. म्हणजेच ज्या देव्या आपण पहिल्या दोन पार्टमध्ये ॲड नव्हत्या केल्या किंवा विसरलो होतो ॲड करायचं, जे मंडळ मला माहिती नव्हते ते सगळे मंडळ मी यात ॲड केलेले आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहे. आणि यातले काही मंडळ यवतमाळपासून तीन ते चार किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे, परंतु तुम्ही तिथे जायला पाहिजे कारण असं डेकोरेशन आपल्या यवतमाळात सुद्धा बनलेलं नाहीये. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, उद्या तुमच्यासाठी कंप्लीट यवतमाळ नवरात्री दर्शनचा व्हिडिओ येईल. कंप्लीट म्हणजे कसं की ज्यामध्ये यवतमाळच्या सगळ्या देव्या कव्हर राहील. तसा पाहिलं तर यवतमाळमध्ये अडतीसशे पेक्षा जास्त देव्या बसते, म्हणजे तीन हजार आठशे पेक्षा जास्त देव्या बसलेल्या आहे यावर्षी. आणि त्याच्यातल्या ज्या मेन देव्या ज्याच्यामध्ये डेकोरेशन वगैरे चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, कुठे कुठे माताराणीच्या सुंदर मूर्त्या बसलेल्या आहे किंवा वेगळ्या मूर्त्या बनलेल्या बसलेल्या आहे, त्याच आपण त्या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहे. म्हणून तो तो व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आणि हो, हा व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला यातलं कोणतं मंडळ आवडलं. तर यवतमाळकर, तुम्हाला दिसत असेल ही जी असंख्य प्रमाणाची गर्दी आहे, ही आहे भुत्या गुफेची. आता गेल्या दोन पार्टमध्ये आपण दोन वेगळ्या वेगळ्या मंडळाच्या भुत्या गुफा दाखवल्या, एक आदिशक्ती मंडळाची आणि काय ना जयकारा मंडळाची. आता आपण पाहूया कॉटन मार्केटमधील मा वैष्णवी दुर्गोत्सव मंडळाची भुत्या गुफा. आणि इथली गुफा सुद्धा खूप सुंदर आणि हो, इथे सुद्धा खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. पंचमीला आणि षष्टीला तर खूप जास्त गर्दी होती, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल, इतकी गर्दी होती इथे.
सोड सोड सोड, जाऊ दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, पुढे बघेल.
चला रे
हदी का हदी
पाशील. अरे कार
एक मिनिट थांब इथं, नाव लावू.
हा हा तर यवतमाळकर कशी होती आहे मा वैष्णवी दुर्गा उत्सव मंडळाची भुतिया गुफा? आणि हो, जर तुम्हाला पत्ता नसेल माहीत तर कोणालाही कॉटन मार्केट विचारा, तुम्हाला कॉटन मार्केटमध्ये हे देवी मिळून जाईल. काही या प्रकारे इथं माताराणी विराजमान झालेले आहे आणि खूप सुंदर हे आतमधलं डेकोरेशन आहे. तुम्हाला दिसत असेल माताराणी अशी आणि एका पहाडावर बसलेली आहे. सोबतच माझ्या काही यवतमाळकर इथं पाणी आणि पांढऱ्या कलरचा वाघ वगैरे सुद्धा आहे, म्हणून या डेकोरेशनला एकदा व्हिजिट करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आता आपण आलेलो आहे वंजारी फैलमध्ये महान मंडळाद्वारे. आणि हो, इथं सुद्धा छोटीशी भुतिया गुफा बनवली आहे, परंतु इथला जो मेन देखावा आहे तो राजस्थानचा वाळवंटाचा देखावा आहे. ठीक आहे, तर इथली भुतिया गु-, गुफा आपण स्किप करूया आणि डायरेक्ट पाहूया आईचं दर्शन. तर तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे इथे माताराणी विराजमान झालेली आहे. तसं पाहिलं तर आपण हे लास्ट व्हिडिओमध्ये कव्हर केलं होतं, पण इथलं डेकोरेशन पूर्ण नव्हतं झालं. आज मात्र इथलं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला वाळवंट वगैरे इथं दिसत असेल, खालची रेती वगैरे जी आहे ना, आता अंधार आहे म्हणून तेवढी क्लिअर दिसत नाही आहे, पण दिवसा जर गेलं ते चांगली दिसून येईल. त्यानंतर आपण आलेलो वंजारी फैलमध्येच. वंजारी फैलात कसं आहे, चार पाच मंडळ जवळपास आहे, म्हणून वंजारी फैलामध्ये जा जसं तुम्ही भूताची देवी पाहिले जासाल तशाच तुम्हाला या सगळे मंडळ दिसून जाईल जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर इथे आहे ना मस्त एक सुंदरशी शारदा माता बसलेली आहे आणि ह्या शारदा मातेचा चेहरा पाहिला की तुम्हाला असं वाटेल की लक्ष्मी माताच बसलेली आहे की काय. खूप सुंदरशी मूर्ती या मूर्तिकाराने बनवलेली आहे. त्यानंतर यवतमाळकर हे सुद्धा वंजारी फैलामधील एक मंडळ आहे आणि हो, इथे सुद्धा खूप सुंदरशी माताराणी बसलेली आहे. माताराणीचा बालरूप बसलेला आहे असं म्हटलं तर चालते. खूप मोठा असा सिंह आहे आणि त्या सिंहावर माताराणी अशी विराजमान झालेली आहे. ही माताराणीची मूर्ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, व्हिडिओला शेअर करा राव आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्र हे आहे मा निरंकाली मंदिर आणि हो, ही निरंकाली एकच आहे आपल्या यवतमाळात. ठीक आहे, तसं पाहिलं तर काली माता तीन ते चार जागेवर विराजमान झाली आहे, पण निरंकाली माता जी आहे ना ही बसलेली आहे सेवानगरला. बाहेरून तुम्हाला काही या प्रकारचा पंडाल आहे आणि आतमध्ये आल्यानंतर असं साधं सिंपल डेकोरेशन असलं, परंतु इथे तुम्हाला कॉस्मिक एनर्जी फील होईल ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. असं वाटेल की माता महाकाली स्वतःच इथे येऊन, अ, म्हणजे बसून आहे की काय, कारण इतकं या मंडळात दणदण असं वाटत होतं. आणि तुम्हाला दिसत असेल माताराणीच्या हातावर जर असं तुम्ही बघितलं ना जवळून गेल्यावर तर तुम्हाला असं वाटेल का जे स्टार आहे ना, जे गे-, चांदण्या वगैरे ते आहे की काय. त्यानंतर आपण आलेलो आहे नवदुर्गा मंडळ रेणुका मंगलममध्ये आणि तुम्हाला दिसत असेल इथं यावर्षी, अ, जे आपले प्रेमानंदजी महाराज आहे त्यांचं आहे ना मंदिर बनवण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल का या प्रकारे वरतं ब-, प्रेमानंदजी महाराजांचा फोटोसुद्धा लावलेला आहे. आतमधलं डेकोरेशन त्यापेक्षाही जास्त सुंदर आहे. तुम्हाला दिसत असेल माता राणी आणि हो, हे यवतमाळमध्ये जे उंचीच्या मानानं ज्या देव्या मोठ्या राहतात ना, तर त्यापैकी एक देवी असं म्हटलं तर चालते. ही देवी खूप उंच आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला दिसत असेल भगवान गण गणपती आहे, कार्तिकेय आहे आणि स्वतः आई आहे ना, त्यांना बहुतेक शिकवत आहे वाटते का युद्ध वगैरे कसं करायचं ते शिकवत आहे.
आणि मित्र
आता जी तुम्हाला माताराणी दिसत आहे छत्रपती शिवाजीनगरमधली आहे. आणि हो, इथे लास्ट व्हिडिओमध्ये जे आहे ना राक्षस वगैरे ॲड नव्हता, म्हणून आपण या पार्टमध्ये त्याला ॲड केलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल इथे सुद्धा राक्षस ॲड झालेले आहे. सोबतच गांधी चौक जे आहे ना, गांधीनगर गांधी चौक ज्याला तुम्ही म्हणता, तिथे सुद्धा राक्षस ॲड नव्हता लास्ट व्हिडिओमध्ये, म्हणून आपण स्पेशल जे आहे इथे राक्षस ॲड केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल तर सांगून देतो, इथली माताराणी राक्षसाचा वध करण्यासाठीच प्रसिद्ध आहे. इथं दरवर्षी राक्षसांची जी मूर्ती असते ते सगळ्यात युनिक असते. आणि राक्षसाचं खरं म्हटलं माताराणीसोबत राक्षसांचं इथं जे आहे ना प्रमुख अट्रॅक्शन जर असते ना, आकर्षक असते ना, तर आकर्षण जे असते ना ते राक्षसच असल्यासारखे असते. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे चैतन्य दुर्गा उत्सव मंडळमध्ये आणि तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारे इथे आहे ना डेकोरेशन आहे. आणि हो, इथं बावन्न शक्तिपीठांचा जो आहे देखावा करण्यात आलेला आहे, जो या वर्षीचा सगळ्यात युनिक डेकोरेशन असल्यापैकी एक आहे.
तुम्हाला
तर भगवान शिव आणि माता सतीबद्दल पूर्ण माहिती असेलच, नसेल तर मी एखादा स्पेशल त्यावर व्हिडिओ बनवून देईल. आणि इथे पूर्ण बावन्न शक्तिपीठं उभारण्यात आलेले आहे आणि प्रत्येक शक्तिपीठाची माहिती दिलेली आहे. म्हणून तुम्हाला एक वेळा रिकमेंड करेल की तुमचं बावन्न शक्तिपीठांचं दर्शन तर असं होऊ शकणार नाही, कारण काही श्रीलंकामध्ये आहे, काही पाकिस्तान वगैरेमध्ये सुद्धा आहे. पण जर तुम्हाला जर खरंच बावन्न शक्तिपीठांचे दर्शन घ्यायचे असेल तर नक्की न एकदा तरी नक्की या मंडळाला भेट द्या, चैतन्य मंडळाला भेट द्या. यांचे जे लोकेशन वगैरे आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट देऊन देईल आणि कमेंटमध्ये सुद्धा पिन करून टाकेल. तर खूप सुंदर आणि युनिक डेकोरेशन यावर्षीचं हे बनवलेलं आहे. आणि हे जर आपल्या शहरात असतं तर खूप जास्त अट्रॅक्शनचा पॉईंट असता, कारण एका दमानं बावन्न शक्तिपीठं आत्तापर्यंत आपल्या यवतमाळात बनवलेले नाही आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जे यवतमाळच्या बाहेरचे आहेत त्यांना सांगा की आमच्या यवतमाळात या प्रकारचे डेकोरेशन आहे, तर एकदा तरी नक्कीच व्हिजिट करा. कारण यवतमाळच्या नवरात्रासारखी नवरात्र शक्यतो फक्त कलकत्त्याला असते, त्याच्यानंतर कुठंच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तुम्हाला माहीत असेल यावर्षी अडतीसशेपेक्षा जास्त दुर्गादेव्यांचे मंडळ आपल्या यवतमाळमध्ये आहे. अडतीसशेपेक्षा जास्त मूर्त्या माताच्या विराजमान झालेल्या आहे. ते तर फक्त रजिस्टर्ड आहे, अनरजिस्टर्ड मातेच्या मूर्त्या तर किती साऱ्या असेल ते आपण विचारही करू शकत नाही. तर काही या प्रकारे चैतन्य मंडळाने जे आहे ना माताराणीच्या बावन्न मूर्त्या बावन्न शक्तिपीठं बसवलेले आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर इथे नक्कीच एकदा जाऊन या आणि बावन्न शक्तिपीठाचं दर्शन घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसत असेल पहाडामध्ये काही या प्रकारे चैतन्य मंडळाची माताराणी विराजमान झालेली आहे.
त्यानंतर यवतमाळकर पाणी येत होतं, त्याच्यामुळं माझं रात्रीचं जाणं होऊन नव्हतं राहिलं. ही आहे मित्र लोहाऱ्याची आहे, जे यवतमाळपासून दोन ते तीन किलोमीटर, जे तुम्ही दरडा नाक्यावरून फक्त दीड ते दोन किलोमीटर डिस्टन्सवर आहे. इथेच खूप सुंदर असं माता राणीची जे आहे हे बनलेले आहे. बाहेरून तुम्हाला जर तेवढं मोठं डेकोरेशन नसेल दिसत, साधं सिंपल असं जे कुटिया वगैरे असते त्याचं डेकोरेशन आहे. परंतु इथं माता यशोदा आणि भगवान श्रीकृष्ण यांची रेप्लिका, म्हणजे गवळ्याचं काहीतरी म्हणते त्याला, ही गवळ्यांची देवी आहे खरं म्हटलं तर, आणि तुम्हाला दिसत असेल माता यशोदेच्या रूपात इथं आई दुर्गा बसलेली आहे आणि जे आहे ना माखन, ज्याला आपण लोणी म्हणतो, तूप म्हणतो, ते बनवत आहे. आणि भगवान श्रीकृष्ण जे आपले गणपती बाप्पा बनलेले आहे त्यांच्या कमरेला तुम्हाला बासरीसुद्धा दिसत असेल. खूप सुंदर आणि युनिक डेकोरेशन आहे. यवतमाळातसुद्धा असं डेकोरेशन आजपर्यंत बनलेलं नाही, म्हणून इथे सुद्धा भेट द्या. त्यानंतर मित्र हे मुंगसाजी माऊली मंडळ आणि हे सुद्धा लोहाऱ्यालाच आहे आणि इथे सुद्धा बनलेली आहे यावर्षी भुतिया गुफा. आता भुतिया गुफा खूप जागेवर बनलेली आहे, परंतु लोहारा कसं थोडंसं दूर आहे तर लोकं तेवढ्या आतमध्ये व्हिजिट करत नाही, तर आणि लोहाऱ्याच्या लोकांसाठी हे बेस्ट मंडळ असल्यासारखं आहे. आणि इथे बसलेल्या माता भिलाई, जे तुम्हाला माहीत असेल, जे धनगर समाजासारखी किंवा ज्या आदिवासींची देवी सुद्धा असं म्हटलं जाते आईला, तर इथं बसलेल्या भिलाई माता. आणि तुम्हाला हे दिसत असेल हे पूर्णच्या पूर्ण ओरिजिनल झाड आहे आणि या झाडाच्या याच्यामध्ये पूर्ण माता राणीला असं जे आहे विराजमान करण्यात आलेलं आहे. तर मित्रो हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण तसं दरवर्षीच या मंडळांना ॲड करत असतो, कारण हे लोहारात ज्या यवतमाळात असल्यासारखंच आहे, म्हणून आपण इथल्यासुद्धा देवी ॲड केलेल्या आहे. त्यानंतर नवयुवक मंडळ लोहारा इथे तुम्हाला दिसत असेल एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून इथे देवी बसवण्यात येत आहे आणि इथे मात्र दोन सिंह वाघावर बसलेली काही या प्रकारची माताराणी विराजमान झालेली आहे. सर्व माताराणीचे फोटोज तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामच्या ब्रॉडकास्ट चॅनलवर मिळून जाईल. दोन्हीच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही व्हॉट्सॲपलासुद्धा जॉईन करा आणि ब्रॉडकास्टलासुद्धा जॉईन करून फोटोज डाउनलोड करू शकता. त्यानंतर यवतमाळकर आहे ना, हे आहे ना इंदिरानगर म्हणून आहे, तिथे आहे ना लोहारा लोहाऱ्यामध्येच इंदिरानगर म्हणून येतं, तिथली माताराणी आहे. इथं तुम्हाला बाहेरून पहाडासारखं दिसत असेल, परंतु आतमध्ये गेल्यावर मात्र तुम्हाला खूप सुंदर अशा माताराणी आणि भगवान नरसिंहाच्या मूर्त्या पाहायला मिळेल. तर तुम्हाला दिसत असेल ही जी माताराणी आहे हिला पाच चेहरे आहे आणि ही माताराणी क जे कमळाचं फूल आहे ना त्याच्यामध्ये जे बसलेली आहे, म्हणजे उभी आहे. तर तुम्हाला ही माताराणीची मूर्ती कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली, व्हिडिओला शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्या यवतमाळ संपूर्ण नवरात्री दर्शनचा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे. आता तुम्ही माताराणीची मूर्ती तर बघितलीच, आता हे बघा भगवान नरसिंह यांची तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर मित्रो आता आपण आलेलो आहे राऊतनगरामध्ये आणि हे तुम्हाला दिसत असेल दुर्गा उत्सव मंडळ अष्टभुजा चौक नाव आहे या मंडळाचं आणि सॉरी चौकाचं. आणि इथे काही या प्रकारची माताराणी जी आहे ना विराजमान झालेली आहे. खूप सुंदर ही सुद्धा माताराणीची मूर्ती आहे. त्यानंतर मित्रो जे आहे ना संभाजीनगर आहे ना तिथेच काही या प्रकारे बाहेरून कुटिया असं बनवल्यासारखं, झोपडी बनवल्यासारखं आहे आणि आतमधलं डेकोरेशनसुद्धा खूप सा सिम्पलमध्ये म्हटलं तरी चालते, पण युनिक आहे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल माता राणी काही या प्रकारे इथं विराजमान झालेली आहे.
यवतमाळकर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो व्हिडिओ शेअर करा.